Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक वातावरण जे आहे ते ढवळून निघालेलं आहे. त्याचं कारण म्हणजे आरक्षणाचा मुद्दा. मराठा आरक्षणानंतर आता वेगवेगळ्या समाजामधून देखील आरक्षणाची मागणी होते. हिंगोली जिल्ह्यातील औंढा शहरा शहरामध्ये बंजारा समाजाच्या वतीने ही रॅली काढण्यात येते आणि यांचं म्हणणं आहे की आमच्या हैदराबाद गॅजेटरमध्ये एसटीच्या नोंदी आहेत. तुमचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेटियर मध्ये तुमच्या एसटी मध्ये नोंदी आहेत, त्याच्यासाठी तुम्ही आता आंदोलन करतायत. प्रमुख किती मागण्या आहेत, कश-, का-, आंदोलन कसं असणार आहे?
आमच्या प्रमुख मागण्या फक्त आम्हाला आरक्षणच्या आहेत, त्यांच्यामध्ये दुसऱ्या काही मागण्या नाहीत. अनेक दिवसापासून आम्ही मागण्या केल्या, आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या. ज्या हैदराबाद गॅजेट अनुसार प्रत्येक समाजाला नोंद निघाल्यामुळे त्यांना आरक्षण भेटलं, तसं आम्ही पूर्वीच त्या कास्टमध्ये आहोत. त्याच्यानंतर काही दिवसानंतर आमची विभागणी झाली, चार पाच जिल्हे आमच्या इकडे आले म-, मराठवाड्यामध्ये, तर त्याच्यासाठी आमची फार काय मोठी मागणी नाही आहे. आणि आमचे संत मंत भरपूर दिवसापासून मागणी करत आली. काही दिवसां अगोदर शासनाने त्याची दखल घेतली नाही, तर त्याच्यानंतर त्यासाठी आम्ही आमरण उपोषण ठरवलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही, आमच्या लेकरा बाळाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोड-, सोडणार नाही.
एकूण कुठकुठल्या मागण्या आहेत? आरक्षणाची मागणी तु-, कुठली आहे तुमची, कशामध्ये तुम्हाला आरक्षण?
एस टीमध्ये आमची मूळ आम्ही एस टीमध्ये जो आहोत, आम्ही पहिल्या वर्गापासूनच एस टीमध्ये आहोत. आणि बाकी बाकी राज्यामध्ये काही वेगळ्या वेगळ्या विभागणीमध्ये आम्ही विभागली आहोत, पण आम्ही मूळ एस टीमध्येच आरक्षण होता आणि त्याच्यानंतर व्ही टीमध्ये इकडं आम्हाला वर्गित करण्यात आलं. त्यासाठी आमच्या पूर्णपणे मागणी त्याच कॅटेगरीमध्ये आम्हाला पूर्ण आरक्षण मिळावं आणि आमचं पूर्वीचंच आहे. आम्ही काय वेगळं मागणं आणि या वेगळं आम्ही का नवीन आमची मागणी नव्हे, आमची मागणी पूर्वीपासून चालू आहे की आम्हाला एस टी वर्ग वर्गामध्ये आम्हाला समावेश करावं.
नाही, पण आता हा आरक्षणाचा मुद्दा आहे. अ, अ, तुम्ही जशी मागणी करताय तसं वंजारी समाजही मागणी करतो की आम्हाला I S T मध्ये आरक्षण द्यावं.
आमचा मूळ मुद्दा काय आहे माहिती का, जेव्हा अ, हैदराबाद प्रांत हा याच्यामध्ये अ, महाराष्ट्रामध्ये आला, त्यात हा ब- जे सात जिल्हे आहेत मराठवाड्यामधले, त्यामध्ये जे बंजारा समाज आहे ते पूर्वीपासूनच एस टी आरक्षणाअंतर्गत हैदराबाद स्टेटमध्ये होता. आणि आमची मूळ मागणी तीच आहे, ज्या अर्थी तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करताय, त्याच धर्तीवर त्याच आधारावर आमचा बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात पहिलेपासून त्या ठिकाणी होता. आणि तीच आम्ही अ, गोष्ट मागत आहेत की आम्हाला जे आरक्षण आहे एस टीचं ते आम्हाला देण्यात यावं, जे की पूर्वीपासूनच आहे त्या ठिकाणी.
किती
त्या ठिकाणी आमची जे बंजारा समाज आहे आता पण एस टी आरक्षणातच आहे, तेच आरक्षण आम्हाला देण्यात यावं, एवढीच मागणी आहे.
गॅजेटरमध्ये किती नोंदी आढळल्यात, एकूण किती नोंदी आहेत, त्यावरती सगळा समाज हा एस टी मध्ये येऊ शकतो का?
हो, गॅझेटियरमध्ये आमचा समाज, पूर्ण समाज जो आहे तो बंजारा समाज त्या ठिकाणी एस टी आरक्षणात आहे.
त्याच धर्तीवर पूर्ण पूर्ण एस टी आरक्षण, जितकं एस टी आरक्षणामध्ये नोंद आहे आमच्या समाजाची, पूर्ण नोंदी आढळलेल्या आहेत.
किती नोंदी आढळल्या?
आज तुम्ही जर गॅजेटियर बघताय त्या ठिकाणी बंजारा समाज हा एस टी अंतर्गतच येतोय आणि त्याच धर्तीवर आम्ही आरक्षण मागतोय की ज्या बाबा आमचा समाज तिथं आहे, एस टी मध्ये आहे, आम्हाला पण आमचा समाज इथं आहे, आम्हाला एस टीचं आरक्षण इथं द्यावं.
तुमचं म्हणणं आहे की इतर राज्यामध्ये बंजारा समाज एसटी मध्ये आहे.
एस टी मध्ये आहे, बऱ्याच ठिकाणी आमचा समाज एस टी मध्ये आहे, एस सी मध्ये आहे, पण तुम्ही जे अर्थी महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू करताय त्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये आमचा समाज हा एस टी प्रवर्गात येतो. त्याच धर्तीवर आम्ही पण इथे मागतोय की बंजारा समाजाला महाराष्ट्रामध्ये एस टीचं आरक्षण द्यावं.
काय फायदा काय होईल असं वाटतं तुला एसटी मध्ये गेल्यावर?
कारण की हा बंजारा सम नाही, सवलत तर नाही.
कशी सवलत मिळते तुम्हाला?
ओबीसीमध्ये आज तीनशे सत्तरच्या वरी जाती येतं, जमाती येतं आणि तुम्ही जर पाहता बंजारा समाज हा ऊस तोडणारा समाज आहे, बाहेरगावी काम करणारा समाज आहे आणि दिवाळीनंतर प्रत्येक खेड्यामध्ये तांड्यामध्ये बंजारा समाज कुलूप लावून कामाला जातो. त्यामध्ये मुलाचं शिक्षण नाही, लहान लहान लेकरं घेऊन तर वयाच्या पंचवीस तीस वर्षा म्हणजे लेकरं येतं शिक्षणापासून वंचित येतं आणि त्यांना कामानिमित्त आपला गाव सोडून बाहेर गावी जावं लागतो. त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान, शैक्षणिक नुकसान हे होत आहे. आणि एकोणीसशे एकनुसार जेव्हा हैदराबादच्या स्टेटनुसार जी जनगणना झाली त्यामध्ये बंजारा समाजाची नोंद होती गॅजेटमध्ये आणि सध्या पण आहे. एका नवीन पुरावा द्यायची गरज नाही आणि सरकारला माहीत आहे की बंजारा समाज आधीपासून एस टी प्रवर्गात आहे.
त्याचा फायदा काय होणार आहे?
शिक्षणासाठी होणारे मुलांसाठी आर्थिक नोकरीमध्ये आर्थिक मदत मिळाली, एवढ्या ऐंशी नव्वद टक्केपर्यंत मुलं शिक्षण शिक्षणामध्ये अधिक प्रत्येक लेकरा मुलाबाळांना पूर्ण आम्हाला सवलती मिळतील.
नोकरीमध्ये.
बस आम्हाला काय पाहिजे तेवढंच पाहिजे. आम्हाला शिक्षणाच्या बाबतीत मुलांना आरक्षण पाहिजे, काय वेगळी काय मागणी आमची आहे.
मला सांगा की अशा पद्धतीनं सगळ्याच सगळ्याच समाजातील लोक जर आरक्षणासाठी रस्त्यावर उतरू लागले तर एक अशांतता समाजामध्ये गावागावामध्ये पसरणार नाही असं वाटतं?
नाही सर, मला एक सांगायचं, इतर समाजापी आणि आम्ही जे मागणी करतोय, सर्वप्रथम महाराष्ट्र हे मराठवाड्यामध्ये इंग्रजाचं राज्य नव्हतं, निजामाचं होतं. ते निजामातून मुक्त झाल्यानंतर जे मराठवाडा झाला, जे सतरा सप्टेंबर आपण साजरा करतो महाराष्ट्रामध्ये, तिथं सात आठ जिल्ह्यामध्ये जो आमचा समाज निजाममुक्त महाराष्ट्रात आला, इथं कुठंतरी आमचे जे भाऊबंद इतर राज्यामध्ये राहतात, आम्हाला महाराष्ट्र सोडून, त्याला शेड्यूल टाईप आणि एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आमच्यावर खरोखरच महाराष्ट्र सरकारचा अन्याय आहे का? तर आमचेच भाऊबंद, आमचे नाते गोते सोयरेदायरे, त्याला पूर्वीपासूनच एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर खरोखरच आमची मागणी आणि आमचे जे लोक आहे, आमची बोलीभाषा सेम, आमचा व्यवहार एक, सगळ्या गोष्टी एकत्र असताना बी कुठंतरी महाराष्ट्र सरकारचा आमच्यावर अन्याय आहे.
ठीक आहे, पण आत्ताच आंदोलन का? याच्यापूर्वीही या नोंदी होत्या.
आहे ना सर, यांच्या पूर्वी नोंदणी आहे.
या आता आंदोलन करायचं एकच कारण आहे सर, काल दोन ऑक्टोबर रोजी माननीय जरांगे पाटील हे आंदोलनामध्ये हैदराबाद हैदराबाद गॅजेटनुसार जे कुणबी मराठा नोंदी निघाल्या त्या नोंदणी नोंदणीनुसार हैदराबाद या गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून ओबीसीमध्ये जी आर काढला सर, त्यांची मागणी मान्य केली. आमची त्या हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या समाजाची नोंदी आहेत आणि आम्हाला एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावं.
पण काय वाटतंय, सरकार मागणी मान्य करेल?
नाही, मान-, मान्य तर करावं लागेलच ना, कारण की पुरावा आहे आणि एकूण अठराशे अठराशे पासून हा पुरावा आहे. तुम्ही जर बघता आज क-, हैदराबाद जे तेलंगणा स्टेट असो, आंध्र प्रदेश असो, कर्नाटक असो, बंजारा समाज आहे आणि गॅजेटनुसार नोंदी आहेत आणि ते पण सरकारला पण माहिती आहे. आणि सरकार हा बंजारा समाजाला वेठीस धरू नये. आणि महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण माहिती आहे की बंजारा समाज हा कष्टकरी समाज आहे, अतिशय मागासवर्गीय समाज आहे, त्यांची आर्थिकदृष्ट्या एकदम नाजूक आहे, पोटावर हातावर त्यांचं पोट आहे, जेव्हा काम करेल तेव्हाच घरचं चूल पेटेल. कारण या समाजाकडे जेव्हापासून रामराव महाराज संत आमचे धर्मगुरू बंजारा समाजाचे, त्यांनी अनेक वर्ष त्यांनी आंदोलन केले, दिल्लीमध्ये जंतर मंतरमध्ये आंदोलन केले, यवतमाळमध्ये आंदोलन केले आणि त्यावेळेस काँग्रेसच्या पंतप्रधान असताना त्यावेळेस त्यांना भेटी दिल्या, तेव्हा मागण्या त्यांनी भरपूर केल्या असताना सरकारने, त्यावेळेच्या सरकारने त्यांना दुर्लक्ष केलं. हा.
भूमिका भूमिका काय असणार आता? पूर्ण भूमिका काय असणार आहे समाजाची? पुढची भूमिका काय असणार आहे समाजाची?
शांततेनं आम्ही आंदोलन करू आणि शांततेनं पार पाडू, शांततेनं मागणी करू. जोपर्यंत आमच्या मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.
तर आता बंजारा समाजाच्या वतीनं देखील आंदोलन केलं जात आहे. त्यांची मागणी आहे की हैदराबाद गॅझेटियर मध्ये बंजारा समाजाचा एस टी मध्ये नोंदी आहेत आणि सरकारनं त्यांना आता एस टी मध्ये आरक्षण द्यावं अशी या सगळ्या जो समुदाय आहे यांची मागणी आहे. त्याच्यासाठी आज त्यांनी औंढा शहरामध्ये मार्च काढत उपोषणाची हाक दिलेली आहे. आता यावरती सरकार काय तोडगा काढतं, आंदोलन कुठपर्यंत जातं हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, औंढा नागनाथ, हिंगोली.